नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की मानिनी नंदिनीला समजावत असते की लग्नाआधी कितीही प्रेम दुसऱ्यावर असलं तरी देव प्रत्येकाची जोडी ठरवतो आणि नवरा बायकोचं नातं हे नियतीनेच ठरवतं. हे ऐकून नंदिनी जीवाविषयी विचार करू लागते. नंतर पार्थ आणि काव्या रिक्षातून परत येतात. काव्या पार्थवर रागवते की तुमच्यासोबत रिक्षात आल्यामुळे खूपच उशीर झाला. पार्थ हसत हसत म्हणतो की मला समजलंच नाही की वेळ कसा गेला. यावर काव्याचा राग अजूनच वाढतो. घरी नंदिनी काव्याने जीवासाठी तयार केलेले एक प्रेमळ ग्रीटिंग कार्ड सापडतं. ती ते जीवाला दाखवत विचारते की हे कोणीतरी खूप मनापासून तुमच्यासाठी बनवलं आहे. हे ऐकून जीवा थोडासा गोंधळतो आणि नंदिनीकडे आश्चर्याने पाहतो. पार्थ आणि काव्या जेव्हा घरी पोहोचतात तेव्हा ते दोघेही खूप आनंदी असतात. त्यांना एकत्र पाहून रम्या चिडते आणि पार्थला विचारते, तुम्ही इतका वेळ एकत्र होतात? पार्थ मान्य करतो आणि रम्या त्याला आठवण करून देते की सकाळी त्यांचं भांडण झालं होतं. त्यावर पार्थ म्हणतो, हे सगळं तुला तुझं लग्न झाल्यावर कळेल, कारण नवरा बायकोमध्ये भांडणं होतच राहतात. नंतर पार्थ हा काव्याला आपली बायको म्हणून स्वीकारतो. त्यामुळे रम्याचा संताप होतो. पार्थ हसत हसत काव्याच्या मागे निघून जातो. रम्या अधिकच चिडते. आता येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की पार्थ आणि काव्याचं, नंदिनी आणि जीवाचं नातं कसं फुलतंय हे पाहणं प्रेक्षकांसाठी अत्यंत रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.